और लोग कंधा दे रहे हैं. उनके चेहरे ढके हैं, मगर कपड़ों से लगता है कि एक तो गहनों से लदी फदी कोई रानी है, एक गाने गाता हुआ शख्स है, लोग उसे मामा मामा कह रहे हैं. मगर सबसे आगे चल रहा है. सड़क की दोनों ओर जेलें हैं, उनके ताले टूटे हैं, कैदी मुट्ठियां भांजते हुए बाहर आ रहे हैं और शवयात्रा में नाच रहे हैं. अजब इलेक्ट्रीफाइंग एटमॉस्फेयर है. सब चीख रहा है, उतारो मुझे, कहां ले जा रहे हो, मैं एक एक को देख लूंगा, आऊंगा तो मैं ही. वो कूदने की कोशिश करता है, मगर लोग उसे बांधकर फिर लिटा देते हैं. ये किसी स्मशान नहीं जा रहे, कहते हैं इसे गुजरात ले जाएंगे, फिर से किसी चाय की दुकान पर उसे बिठाना है. अजीब सा सपना है, क्या कोई नजूमी मुझे इस सपने का अर्थ बता सकता है? आणि मला असं वाटतं या देशातल्या सामान्य नागरिकांनी उलथवून टाकलेली आहे. आणि ज्या ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला या देशाच्या मातीमध्ये गांधींचा घाम मिसळलाय, त्या त्या वेळेला या देशातल्या सामान्य माणसांनी त्या अत्यंत उन्मत्त झालेल्या सत्तेला उधळून लावलेलं आहे. हे स्वातंत्र्य आंदोलनातला इतिहास असेल, हा नंतर आणीबाणीनंतर इंदिरा गांधींनी ज्या वेळेला पुन्हा फिरायला सुरुवात केली आणि पहिल्यांदा बेलचीला हत्तीवर बसून जंगलामध्ये सगळा चिखल तुडवत त्या गेल्या होत्या, तेव्हाही त्यांनी घाम गाळला होता. राजीव गांधींनीही घाम गाळला होता. पुन्हा काँग्रेसची सत्ता आली. आज गेल्या एक दोन वर्षापासून राहुल गांधी या देशाच्या रस्त्या रस्त्यावर घाम गाळतायत आणि निश्चितपणे या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ही असलेली आत्ता असलेली उन्मत्त सत्ता या देशातला नागरिक उधळून लावल्याशिवाय ठेवणार नाही. की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या कमीत कमी चाळीस खासदार निवडून येतील, कमीत कमी. आणि त्यापेक्षा निकराने जर आपण लढलो तर त्याही पेक्षा जास्त जागा निवडून येऊ शकतात. फक्त ते लढणार का आणि ती जिद्द आणि ती ईर्ष्या आपण दाखवणार का, हे मी विचाराची झळ तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घराला भोगावी लागलेली आहे गेल्या दहा वर्षात. आणि हे त्यांनाही माहिती आहे, भाजपला सुद्धा हे माहिती आहे की या देशातल्या प्रत्येक कुटुंबाला काही ना काहीतरी त्रास, काही ना काहीतरी दुःख हे त्यांनी पोहोचवलेलं आहे. मग ते महागाईमधून असेल, ते नोटबंदीमधून असेल, ते अत्यंत म्हणजे बिनडोक पद्धतीच्या जीएसटीच्या इम्प्लिमेंटेशन मधून असेल, पण प्रत्येक प्रकारे त्यांनी या देशातल्या सामान्य नागरिकाला दुःख दिलेलं आहे, त्रास दिलेला आहे. काय करणार? कारण दोन हजार चौदाच्या निवडणुका खूप अच्छे दिन आएंगे, सबका साथ सबका विकास करून लढवल्या, पण आकलनच नव्हतं. त्याच्यामुळे काही महिन्यामध्येच लोकांना हे लक्षात यायला लागलं की हे अच्छे विच्छे नाही, हे लुच्चे दिन आलेले आहेत.
आणि मग राष्ट्रीय सुरक्षा, पुलवामा, बालाकोट हे सगळं बोलायला सुरुवात केली. आता राष्ट्रीय सुरक्षा सुद्धा बोलू शकत नाही, कारण चीन बावीसशे स्क्वेअर किलोमीटर जागा भारताची बळकावून बसलाय, त्यामुळे तेही आता हे बोलू शकत नाही. आणि मग पुन्हा आता काय केलं, पुन्हा तोच द्वेषाचा, नफरत लोकांमध्ये पसरवण्याचा अजेंडा. एक मुद्दाम एक छोटासा किस्सा सांगतो. दोन हजार चौदाला ज्या वेळेला नरेंद्र मोदी पंतप्रधानाची निवडणूक लढवत होते, त्यावेळेला फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये मी the week magazine मध्ये होतो आणि मी मोदींच्या गुजरातमधल्या भ्रष्टाचारावरती एक मोठी स्टोरी केली होती. एक लाख ऐंशी हजार कोटी रुपयाचे वेगवेगळे घोटाळे. आणि त्यावेळेला माझ्याकडे आजही तो व्हिडिओ आहे आणि आता या निवडणुकीच्या निमित्ताने आपण तो खूप फिरवूया. नवसारीमध्ये त्यांनी भाषण केलं होतं आणि नवसारीतल्या भाषणामध्ये ते असं म्हटले की नवसारी के किसान मेरे पास आ रहे और कह रहे थे कि हमारे नल में पानी नहीं आता है, तो मैं उनको बताना चाहता हूं कि तुम्हें मालूम नहीं है गुजरात क्या कर रहा है, गुजरात की सरकार क्या कर रही है. दो महीने के बाद जब आप अपने घर में नल की चकली घुमाओगे तो आपके नल में पानी नहीं पेट्रोल आएगा और नवसारी का किसान अब ड्रम में पेट्रोल भर के दुबई के मार्केट में डॉलर में बेचेगा. मला सांगा, याच्यापेक्षा बिंडोक वाक्य तुम्ही ऐकलंय का कधी? ऐवजी आणि ते सरकार करतंय म्हणजे काहीतरी जीवघेणा प्रकारच करत होतं, पण अक्षरशः ती एक भानामती झाल्यासारखं लोक समोर बसलेले आपलं बघू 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 सारखे माना डोलवत होते. आणि तो सगळी ती भ्रष्टाचाराची स्टोरी केली. मुंबईमध्ये प्रेस क्लबमध्ये मला हसायचंय की सगळ्यांनी त्याची पालखी उचलून धरलेली आहे, तू एकटा त्याच्या मागं भ्रष्टाचारावर काय बातम्या करतो. आणि निवडणुकांचे निकाल लागत होते, प्रेस क्लबमध्ये आम्ही बसलेलो होतो आणि निकाल लागत असताना सगळे चेष्टा करायला लागले. मी जन्मजात काँग्रेसचा आहे, माझे वडील काँग्रेसचे होते, माझे आजोबा काँग्रेसचे आहेत, मी युवक काँग्रेसचा पदाधिकारी होतो, त्यामुळे माझ्यामध्ये निराशा विराशा येत नाही, ते संस्कार आहेत काँग्रेसचे. आता ते सगळे निकाल येत असताना माझी चेष्टा करायला लागले. मी तिथून उठलो आणि मी गेलो मुंबई विद्यापीठात. तिथं सायकोलॉजी डिपार्टमेंटला डॉक्टर विवेक बेलेकर म्हणून आहेत, माझे मित्र आहेत. सायकोलॉजिकल अनालिसिस सांग की लोकांनी या मूर्खाला का निवडून दिलं. तर त्यांनी मला असं सांगितलं की आतापर्यंतच्या निवडणुकांमध्ये सर्व पक्षांचा जनतेमध्ये असलेला प्रचार हा लोकशाही, धर्मनिरपेक्षता, सत्य, अहिंसा, peace, prosperity, progress, equality, justice हा असायचा. आणि या सगळ्या फेमिनिन व्हॅल्यूज आहेत, ही शाश्वत मूल्य असतात आणि म्हणून या मूल्यांना हरवता येत नाही, म्हणून यांना पहिले बदनाम करावं लागतं.
म्हणून एक इंडिया अगेन्स्ट करप्शन नावाची एक मोठी मुवमेंट चालली, आर एस एसच्याच पैशांनी चालली, ज्यात या सगळ्या मूल्यांना बदनाम केलं गेलं. काला धन वापस लेके आएंगे, छप्पन इंच का सीना, हे सगळी मस्क्युलिनिटी त्यावेळेला प्रोजेक्ट झाली आणि मग लोकांनी या मस्क्युलिन इमेजला निवडलं. आता हिला हरवायचं असेल तर पुन्हा एकदा त्याच शाश्वत मूल्यांबद्दल बोलत राहिलं पाहिजे की हीच मूल्य शेवटी कायम राहणारी आहेत. आणि मग त्यावेळेला ते झाल्यानंतर आज आपल्याला लक्षात येतं की हो, आजही लोकांना, या देशातल्या लोकांना तेच हवं आहे. इथं सत्य हवं आहे, इथं अहिंसा हवी आहे, इथं सामाजिक सौहार्दता हवी आहे, इथं शांतता हवी आहे, इथं प्रगती हवी आहे. आणि याच्या समोर दुसरा जो नॅरेटिव्ह अजेंडा भाजपने आणलेला आहे तो फक्त द्वेषाचा आहे. पण hatred has an expiry date. द्वेषाला मरण असतं, कारण द्वेष वाळवणारा माणूस थकून जातो. आता ताई पण म्हणत होत्या की आपल्या सगळ्यांमध्ये ऊर्जा असायला हवी. गेल्या वर्ष दीड वर्षापासून राहुल गांधी देशभरामध्ये हाच प्रेमाचा संदेश घेऊन फिरतायत की इथं द्वेष, द्वेषाला जागा नाही, इथं नफरत या गोष्टीला थारा आपण दिला नाही पाहिजे. मी लोकसभा निवडणूक दोन हजार चौदाची झाली आणि त्यानंतर दोन हजार पंधरा जानेवारी येणार होतं, ऑगस्ट पहिल्यांदा नाशिकला आले आणि मी सहज कुतूहलाने तारखा पाहत होतो की कधी आले, तर गांधीजी नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला भारतात आले होते. आणि मग एकदम माझ्या डोक्यात अशी वीज चमकल्यासारखं झालं की नऊ जानेवारी दोन हजार पंधराला गांधीजी भारतात परत आले, याला शंभर वर्ष होणार आहे. तर भारत बदललाय का हे बघायचं आणि का बदललाय किंवा शंभर वर्षानंतरचा भारत काय विचार करतो हे शोधायचं. आणि मग त्या पद्धतीने मी सतरा हजार चारशे बत्तीस किलोमीटर ट्रेनच्या थर्ड क्लास कंपार्टमेंटनी फिरलो, एक्झॅक्टली त्याच मार्गावर ज्या मार्गाने गांधी फिरले. मुघल सराय स्टेशनला मला एक अच्चून भरलेली होती, मी खाली बसलेलो होतो आणि त्या मुलांचा गोंधळ चालला होता, म्हणून मी तिरका झालो आणि फोटो काढायला लागलो. तर ते मुलं मला म्हणे, ये क्या कर रहा है? तर म्हटलं कुछ नहीं, तस्वीर ले रहा हूँ. क्यों ले रहा है? म्हटलं मैं पत्रकार हूँ. तर पत्रकार हूँ म्हटल्यानंतर ते असे वरून लटकत मला म्हणे क्यों ऐसा बोल रहे हो? तर म्हटलं वो गांधीजी की यात्रा को सौ साल हुए, इसलिए उस रूट पर घूम रहा हूँ. त्यातला एक मुलगा मला म्हटला की चंपारण गए थे क्या? तर त्याच्यात त्यांच्यातला दुसरा मुलगा त्याला थांबवून म्हणतो की अरे चंपारण उन्नीस सौ सोलह सत्रह की बात है, ये उन्नीस सौ पंद्रह की बात कर रहे हैं. उन्नीस सौ पंद्रह में गांधीजी पटना गए थे रामकृष्ण मिशन. आणि मला धक्का बसला की मुघल सरायसारख्या छोट्या गावात राहणाऱ्या या मुलांना हे माहिती आहे की पंधराला काय झालं, सोळाला काय झालं, सतरा जायचा आणि दुपारी बांधकामाच्या साईटवरती गवंड्याचं काम करायचं. तर तो मुलगा मला म्हटला, बाबूजी गांधीजी मरे नहीं है, गांधीजी जिंदा है, आप ऐसा मत बोलो. तो मी त्याला म्हटलं तुम ऐसा क्यों सोचते हो? तो म्हणे देखिए गांधी जी के हत्यारे के प्रशंसक तो पहले भी थे, आज तो सत्ता में आए, लेकिन फिर भी इन पैंसठ सत्तर सालों में उन प्रशंसकों में से किसी की हिम्मत नहीं हुई कि अपने बच्चे का नाम नथुराम रखें. और जब तक ये शर्म और हया जिंदा है तब तक गांधी जिंदा है.
आणि त्याचा तो सांगणं असं दाणकन अंगावर आदळल्यासारखं झालं की हा एका अत्यंत गरीब कुटुंबामधला मुलगा जो गवंड्याचं काम करतो, ज्याच्याकडे कुठलाही वायफाय नाही, स्मार्टफोन नाही, कुठल्या लायब्ररीची त्याच्याकडे मेंबरशिप नाही, हा त्याचा ओरिजिनल विचार आहे, हा त्याचा ओरिजिनल विचार आहे. आणि असं जर असेल तर याच मुलांमध्ये उद्याचं भविष्य आहे. पासून मी हे ठरवलं की या मुलांबरोबर जितका जास्त संवाद आपल्याला करता येईल तितका करत राहायचा, कारण तीच आशा आहे. आणि म्हणून मी म्हणतो की आजही भारतामध्ये अशी लोक आहेत, आजही जे गांधींच्या मूल्यांना मानतात. मला अत्यंत आनंद झाला आज इथं आल्यानंतर पहिल्यांदा गांधीजींचा इतका सुंदर पुतळा इथं दिसला, इंदिराजींचा पुतळा आहे, राजीव गांधींचा पुतळा आहे. ही ही आपले देव आहेत खरं. माझ्या घरातल्या देवाऱ्यामध्ये झाला होता, राम मंदिराच्या निमित्ताने आले होते अक्षता वाटायला, आणि मी त्यांना अडवलं माझ्या बिल्डिंगच्या दारापाशीच की आतमध्ये यायचं नाही तुमच्यापैकी कोणी. आणि मग तो त्यांच्याबरोबर बाळ म्हणायला लागले की आपल्या नाशिकचं तर रामायणामधलं केवढं महत्व आहे. म्हटलं हो, भारतातलं पहिलं अपहरण. म्हटलं आता विषय काढलाय तर तुम्हाला सांग की अपहरण कसं काय झालं, कारण लक्ष्मण रेषा आखली होती, आतमध्ये जो येईल तो जळून जाईल, मग रावण का नाही जळला? तर म्हणे नाही, सीताच ओलांडून बाहेर गेली. तर सीता का बरं बाहेर ओलांडून गेली? तर म्हणे ते त्याला भिक्षा द्यायला. म्हणजे त्याची लंका सोन्याची होती, त्याला भिक्षा द्यायची काय गरज होती? तर म्हणे नाही नाही, तो साधूच्या वेशात आला होता. तर म्हटलं मग बाळा, आपण बिरबल अकबराच्या गोष्टी लहानपणी वाचायचो, त्याच्यातून काहीतरी बोध घ्यावा म्हणून. तुमच्या घरातल्या अब्रूवर सुद्धा हात टाकू शकतात. आणि आजही आजही या देशामध्ये साधूच्या वेशामध्ये येऊनच फसवणूक केली जाते, आजही केली जाते. त्यामुळे असं असेल तर, आणि म्हणून म्हटलं रामाने अयोध्येला गेल्यानंतर स्वतः पहिल्यांदा रामाचा पुतळा जाळला आणि प्रजेला सांगितलं की दरवर्षी जाळा म्हणजे तुमच्या लक्षात राहील कोणापासून सावध राहायचं ते. रामाचं नाव घेऊन प्राण सोडला महात्मा गांधींनी या देशात, रामाचं नाव घेऊन प्राण सोडला. तो राम त्यांना अपेक्षित होता. माझ्या लहानपणापासून आतापर्यंत मी हे पाहत होतो, म्हणजे अगदी एकोणनव्वद नव्वद सालपर्यंत, की कोणीही समोरून रस्त्यामध्ये भेटलं, ओळखीचं असलं तर आपण रामराम करायचो. प्रेमाचं एक आदान प्रदान होतं, त्याच्यामध्ये आदर व्यक्त केला जात होता. आज जय श्रीरामचं नाव घेऊन खून केले जातात. पूर्वी जर रामरामामध्ये प्रेम होतं, आज जय श्रीराममध्ये धमकी आहे. एवढं यांनी देवाचं रूपांतर करून टाकलंय की प्रेम भावनेपासून, आदराच्या भावनेपासून धमकीपर्यंत नेऊन ठेवलंय रामाला. तुम्ही विचार करा, हे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम चाललेला होता, त्या दिवशी या देशातल्या लाखो लोकांचे हजारो कोटी रुपये बुडवणारा अनिल अंबानी तिथं होता. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला अनिल अंबानी तिथं होता. त्या रामाला तरी वाटेल का त्या मूर्तीत असावं म्हणून, बसावं म्हणून? शक्य आहे का?
शक्यच नाही बोलावलं, कारण ती आदिवासी आहे, ती विधवा आहे. हे रामाचं नाव घेतात, हे शबरीचा आदर्श सांगतात, हे शबरीच्या नावाने कुंभ घेतात, पण आदिवासीच्या चेहऱ्यावर मुततात. हे सुद्धा व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. काय आदर आहे यांना आदिवासींबद्दल? कुठल्या समाजाबद्दल यांना आदर आहे? दलितांच्या बाबतीमध्ये गेल्या वर्ष दहा वर्षापासून काय चाललेलं आहे आपण पाहतो. रोहित वेमुला हा पहिला यांचा बळी होता. रोहित वेमुला हैदराबादमध्ये विद्यापीठामध्ये शिकणारा विद्यार्थी, यांच्या छळामुळे त्यांनी आत्महत्या करून घेतली. अत्यंत बुद्धिमान आणि ब्रिलियंट असा विद्यार्थी अत्याचाराचा पहिला बळी झाला. गुजरातमध्ये कोणीतरी लग्न केल्यानंतर घोड्यावरती वरात काढली तर दलिताला अधिकार नाही घोड्यावरती वरात काढण्याचा, करून टाकला. मंगळवारच्या दिवशी सलून उघडं ठेवलं, मंगळवारच्या दिवशी सलून उघडं ठेवलं तर या दिवशी तू कसं काय सलून उघडं ठेवलं म्हणून लखनौमध्ये एका सलून चालवणाऱ्याला असाच ठेचून मारला गेला. इतक्या इतक्या थरापर्यंत यांनी अन्याय नेऊन ठेवले. मी पत्रकार म्हणून काम करत होतो. मी ज्यावेळेला पहिल्यांदा लिंचिंगचा व्हिडिओ आमच्या ऑफिसमध्ये पाहिला तर असा अंगावर काटा आला होता. करायला गेलो तर कॅमेरामॅनला ते बघवायचं नाही, त्याचा हात थरथरायचा, तो कॅमेऱ्याची फ्रेम हलायची. आणि इथं एका माणसाला ठेचून ठेचून मारला जातोय आणि तो कॅमेरा थंडपणे सगळं रेकॉर्ड करतोय. कॅमेरा हलत नाही, तो व्यवस्थित झूम होतो, त्याचा सगळा आक्रोश रेकॉर्ड करून घेतो, पुन्हा बाहेर येतो, सगळ्या मॉबचा तो मूर्खपणा, मॅडनेस सगळा तो रेकॉर्ड केला जातो. मला समजेना की हा राक्षस इतका थंड रक्तपणा माणसामध्ये येतो कुठून. हे गाईचा व्यवहार करत होतो, राजस्थानमधून गाई म्हशी विकत घ्यायच्या, गुजरातमध्ये आणायच्या, त्या विकायच्या. आठ नऊ वेळेला मला ट्रकमधून ओढून मारलं, पैसे दाखवले, पैसे दाखवल्यानंतर त्यांच्या अध्यक्षाकडे घेऊन गेले आणि अध्यक्षाकडे घेऊन गेल्यानंतर तो मला म्हणतो की मी त्याला म्हटलं पैसा कम करो, मेरे को धंदा बढ़ाने का है. तो मला म्हणे कितना करेगा? तर म्हटलं रोज चाळीस ट्रक लेके जाऊंगा. म्हणजे रोज चाळीस ट्रक, कारण एका एका गाईच्या ट्रकचे पंधरा हजार रुपये घेतात, म्हशीच्या ट्रकचे साडेसहा हजार, पाड्यांचे पाच हजार रुपये. तर म्हटलं हा करूंगा, रोज चाळीस ले जाऊंगा. तर मला खाली फेकलं होतं मारून, रक्त बिक्त खूप येत होतं. फैलाने में बहुत टाइम लग गया, अभी पैसा कमाने का टाइम है. अभी तो रोज डेढ़ करोड़ रुपया इकट्ठा करते हैं, रोज दीड कोटी रुपये. तुम्ही विचार करा, तुम्हाला आणि मला सांगायचं गाय आई आहे आणि यांच्यासाठी यांच्या बिझनेसचं ते मॉडेल आहे आणि यांच्या बिझनेस मॉडेलमधले गुंतवणूक कोणाची? तुमच्या माझ्या भयाची. हे बिलकुल होऊच चालू देणार देणार नाही.
न्यायव्यवस्था कुठल्या थराला आणून ठेवली आहे. मी स्वतःच ते जज लोयांचा खून केला, ही मीच केलेली बातमी होती. माझं जर्नलिझमचं करिअर तिथे संपून गेलं त्या बातमीनंतर. पण एखाद्या दिवशी हा तडीपार गृहमंत्री सोडून दिला जातो न्यायालयाकडून. आपल्या समोर या देशाचे अत्यंत सुसंस्कृत माजी गृहमंत्री बसलेले आहेत आणि हा तडीपार या देशाचा गृहमंत्री जो संसदेमध्ये तीनशे सत्तरचं बिल आलं आणि फारुख अब्दुल्ला संसदेत का नाही येत असं विचारलं तर म्हणतो, गणपट्टी पे बंदूक रख के लेके आऊं क्या. ही भाषा एका गँगस्टरची आहे. ही गँगस्टरची भाषा देशाचा गृहमंत्री संसदेच्या पटलावरती बोलतो सभागृहामध्ये, गणपट्टी के बंदूक रख के लेके आऊं क्या. कोणत्या थराला नेऊन ठेवलेलं आहे हे सगळं? काय करणार आहे? आज इलेक्ट्रोल बॉन्ड आले. आपल्याकडे बांडगुळ नावाचा शब्द आहे, मी भाजपसाठी काढलाय बॉन्डगुळ. बांडगुळ असतं ना झाडावरचं, ते झाडाला शोषून घेतं. हे त्यांच्या खंडणी गोळा करण्याच्या गँगमध्ये यांनी ईडीला सामील करून घेतलं, सीबीआयला सामील करून घेतलं, इन्कम टॅक्सला सामील करून घेतलं. डिरेक्टरेटच्या ऐवजी एक्स्टॉर्शन डिरेक्टरेट असं नाव करून घ्यावं, हे त्या थराला येऊन पोहोचलेले आहेत. या पद्धतीने देशाची कायदा आणि सुव्यवस्था हे पाहणार आहेत. तीनशे सत्तर काढून टाकलं आणि देशभरामध्ये समज काय की काश्मीरमध्ये तीनशे सत्तर होतं, त्यांना फार स्पेशल स्टेटस होतं आणि खूप सांगत होते काय, म्हणजे अक्षरशः विलोम भक्त संप्रदाय जो आहे भाजपचा की आता काश्मीरमध्ये प्लॉट घेऊ, टपरीवरची चहावाल्याची उधारी फेड, चाललाय काश्मीरमध्ये प्लॉट घ्यायला घ्यायला तिथं. पण काहीही बाता मारायच्या, कुठल्याही प्रकारचा प्रॉपगंडा करायचा. अर्थव्यवस्था, मला मी मला मुद्दाम ही गोष्ट सांगायची आहे जी येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्ही घरोघर जाऊन विचारली पाहिजे. आणि हे भाजपवाले ज्यावेळेला प्रचाराला बाहेर फिरतील ना, तेव्हा या सगळ्या बेशरमांना, बिंडोकांना रस्त्यात अडवून विचारलं पाहिजे. दोन हजार चौदा साली एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चौदा या सदुसष्ट वर्षांमध्ये या देशावरती झालेलं कर्ज होतं चोपन्न लाख कोटी, सदुसष्ट वर्षांमध्ये. आज दोन हजार चोवीस मार्च मध्ये या देशावरचं कर्ज आहे दोनशे सहा लाख कोटी. एकशे बावन्न लाख कोटी रुपयाचं कर्ज नऊ वर्षात वाढवलं, एकशे बावन्न लाख कोटी. अठ्ठावीस लाख कोटी रुपये तुमच्या माझ्याकडून पेट्रोल डिझेलवरती टॅक्स म्हणून गोळा केले, अठ्ठावीस लाख कोटी. म्हणजे एकशे बावन्न, एकशे चोपन्न लाख, एकशे बावन्न लाख कोटी अधिक अठ्ठावीस लाख कोटी, एकशे ऐंशी लाख कोटी, सहा लाख कोटी रुपये यांनी आरबीआय कडून घेतले, एकशे शहाऐंशी लाख कोटी. या देशाचे रेल्वे विकली, विमान विकलं, सगळं विकलं. हजार कोटीला पंच्याण्णव विमानं असलेली कंपनी विकली आणि स्वतःसाठी एक विमान घेतलं आठ हजार कोटी रुपयाला.
आज हे जे दोनशे लाख कोटी रुपये आहे, या दोनशे लाख कोटी रुपयाचा हिशोब मागायचा आहे. फार जोरात गेल्या निवडणुकीत सांगत होता, मैं मैं मी मालक आहे या देशाचा, हिशोब दे मला. हे दोनशे लाख कोटी रुपये गेले कुठे? गंमत आहे दोनशे लाख कोटी. महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्प असेल एक लाख कोटीचा, दोनशे लाख कोटी. कल्पना करून पहा, या देशभरामध्ये ही जी रोजगार हमी योजना चालते, Mahatma Gandhi M M N R M N E R G A, या रोजगार योज हमी योजनेचा देशभरामधल्याचा बजेट आहे, तरतूद आहे साठ हजार कोटी. समृद्धी हायवे बनवायला घेतला तर फडणवीस नावाच्या उपमुख्यमंत्र्यांनी हा हायवे बनवायला घेतला, सातशे एक किलोमीटरची लांबी, सहाशे किलोमीटर बनवला. सहाशे किलोमीटर बनवलेल्या हायवेचं किंमत सांगितली फडणवीसांनी छप्पन हजार कोटी रुपये. फोन काढा तुमचे आणि भागाकार करा त्याच्यावर. छप्पन हजार कोटी भागिले सहाशे किलोमीटर, नव्वद कोटी रुपये एका किलोमीटरला, एका मीटरला नऊ लाख रुपये, तीन फुटाला तीन फुटाला नऊ लाख रुपये, एक फूट रस्ता बनवायला तीन लाख रुपये, एक फूट रस्ता बनवायला तीन लाख रुपये. आणि हा खुशाल सांगतो आपल्याला भ्रष्टाचार नाही केला. सुप्रीम कोर्टामध्ये इलेक्ट्रल बॉन्डच्या विरोधामध्ये असोचॅम केली, असोसिएशन ऑफ इंडस्ट्रीजची, आणि याला विरोध करावे. सुप्रीम कोर्टाने असा फडकावून काढलेला आहे चीफ जस्टिसनी त्यांना. अरे मग स्टेट बँकेचे तर सांग पहिले, स्विस बँकेचं बघू नंतर, पहिले स्टेट बँकेचा आकडा सांग, कुठल्या थरात तुम्ही या गोष्टी करणार आहात? या प्रत्येक गोष्टीचा हिशोब आपण यांना अडवून अडवून मागायचा आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही विचार करून पहा, हा सांगतो काय सहा हजार रुपये वर्षाला दिले आणि घेतले किती शेतकऱ्याकडून? प्रत्येक गोष्टीवर जीएसटी लावला ना, काढून किती घेतले? हमी भाव ज्यावेळेला तुरीचा पाच हजार भावासाठी सहा हजार दोनशे चाळीस रुपयाची केली होती आणि तो जो उत्पादन खर्च काढला होता त्या उत्पादन खर्चामध्ये एक हेक्टर सिंचनाचा खर्च चार रुपये सत्तर पैसे पकडला होता. मुंबईत सुलभ शौचालयात एकदा संडासला जाण्याचे तुम्ही पाच रुपये घेता आणि अडीच एकर जमीन भिजवायची चार रुपये सत्तर पैशात. शेतकऱ्यांनी केलं ना केलं, नाटक करत होता म्हणे आत्महत्येचं. म्हटलं नाटक करत होता, तुम्ही गुळणी करून दाखवा ना मग.
तर दिल्लीच्या सीमेवर चाललं, आता पुन्हा सुरू झालेलं आहे. नरेंद्र मोदी सांगत होते ना आपल्याला की मैंने बोला एअरफोर्स को कि रात को साढ़े तीन बजे तीस हजार फीट के ऊपर बादलों के पीछे से छिप छिप कर बालाकोट में जाके हमला करो. फुटावरून हल्ला केला आणि खाली तीनशे मेले, याचा आकडा तुमच्याकडे आहे. आणि दिल्लीच्या सीमेवर किसान आंदोलनामध्ये साडेसातशे शेतकरी मेले. किती मेले हे विचारलं तर सरकार म्हणतं आमच्याकडे डेटा नाही. शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केल्या माहीत नाही, कोविडमध्ये किती मेले माहीत नाही. खूप लागलं. आणि किती बिनडोक गोष्टी देशाला करायला सांगत होते. या देशाच्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी लिहून दिलेलं कर्तव्य आहे आपलं, मूलभूत कर्तव्य, या देशातला वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवला पाहिजे. आणि देशाचा पंतप्रधान सायन्स काँग्रेसमध्ये भाषण करताना म्हणतो गणपती प्लास्टिक सर्जरी. अरे काळामध्ये महामारी आलेली असताना, देशभरामध्ये लाखो लोक मरायला लागलेले असताना हा सांगत होता आपल्याला टाळ्या वाजवा आणि टाळ्या वाजवा. सगळा बिनडोकपणाचा काळ. व्हॅक्सिन, आता त्या व्हॅक्सिनच्या कंपनीने यांना इलेक्ट्रल बॉन्डमध्ये कोविशिल्डनी पैसे दिले. कोवॅक्सिन पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात जगातल्या कुठल्या न्यायालयात खटला दाखल नाही झाला. भारतावर पहिल्यांदा दोन ठिकाणी झालाय. एक ब्राझीलमध्ये झालाय या कोवॅक्सिन वरून भारत सरकारच्या विरोधात, आणि दुसरा न्यूयॉर्कच्या डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट समोर दाखल झालाय, त्या पन्नू नावाच्या माणसाचा खून करण्याची कॉन्स्पिरसी भारताने केली म्हणून अमेरिकेत जाऊन खून करायचा. काय काय थरार आहे की युद्ध थांबवा असा प्रस्ताव येतो, भारत मतदानात भाग घेत नाही. आणि हा आपण म्हणायचं की हा गांधींचा आणि बुद्धाचा देश. ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करतायत सर्वच बाबतीमध्ये, हे आपल्याला हवं आहे का? कुठल्या म्हणजे तुम्ही बघितलं असेल पहिल्यांदा, आता हे बाबरी मशीद प्रकरण मी वाचलेल्या महाभारतामध्ये दिल्लीचं नाव हस्तिनापूर असं होतं. आणि या हस्तिनापूरमध्ये पांडवांनी ज्या वेळेला कौरवांना हरवलं तर हरवल्यानंतर हस्तिनापूरमध्ये त्यांनी श्रीकृष्णाचं एक भव्य मंदिर बांधलं आणि ते श्रीकृष्णाचं भव्य मंदिर आज जिथं सुप्रीम कोर्ट आहे त्याच्या खालती आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट खड्ड्याची परवानगी द्या. कशासाठी साध्य काय करणार आहात? हा सगळा द्वेष पसरवून तुम्ही साध्य काय करणार आहात? शिक्षणामध्ये मूर्खपणा चाललाय. मेडिकलच्या अभ्यासक्रमामध्ये डार्विनचा उत्क्रांतीचा नियम काढून टाकला आणि तिथं पुत्रकामेष्टी यज्ञावरती पंधरा मार्काचा प्रश्न ठेवायचा. सर्व प्रायव्हेटायझेशन, सगळं खासगीकरण, सगळ्या ठिकाणी. महाराष्ट्र सरकारने या ही जी एक्स्टॉर्शन डिपार्टमेंट आलं खोकं सरकार, या खोके सरकारने महाराष्ट्रामधली सर्व सरकारी रुग्णालयांचं खाजगीकरण करायचा असा प्रस्ताव सुरू. आणि पुन्हा या सगळ्यामधून अल्टिमेटली होणार काय आहे? फक्त देशाची नासाडी करायची, नाचक्की होणार. याच्यात पंच्याहत्तर वर्षामध्ये हा देश उभारण्यासाठी म्हणून जे रक्ताचं पाणी काँग्रेसच्या नेत्यांनी आता हे निघालेले आहेत. आणि दरवेळेला भाषा काय, महिलांच्या बाबतीमध्ये काय बोलले जातात, म्हणजे देशाचा पंतप्रधान बंगालच्या निवडणुकांमध्ये प्रचार करत असताना कट्ट्यावरच्या मवाल्यासारखा दीदी ओ दीदी, काय काय अशी लाज वाटली होती ते बघताना. दीदी ओ दीदी हे बोलणार काय? नेहा आसिफा तर त्या आरोपींचं समर्थन करण्यासाठी या मोदींच्या मंत्रिमंडळातले दोन केंद्रीय मंत्री जम्मूला जातात आणि मिरवणूक काढतात आरोपींच्या समर्थनासाठी. काय थराला तुम्ही जाताय? बांगलादेशात अमुक अमुक झालं, भारतातील मुस्लिम मुसलमान गप्प का बोलतात ना? पाकिस्तानात अमुक अमुक झालं, अफगाणिस्तानला अमुक अमुक झालं, इराणला अमुक अमुक झालं, भारतातले अरे.